सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून नेटकऱ्यांना नवनवीन गोष्टींची माहिती होते. परंतु मुंबईतील एका दहा ते बारा वर्षाच्या मुलाचा व्हिडिओ वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलाय. रस्त्यावर मोरपंख विक्री करणाऱ्या मुलाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत ते परदेशी पर्यटकांशी संवाद साधत आहेत. त्याची अस्खलित फ्रेंच पाहून पर्यटक गार पडलाय. त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुंबईतील रस्त्यावर भरकटणाऱ्या दहा ते बारा वर्षाचा मसलन नावाचा मुलगा व्हिडिओत दिसतोय. उपजीविकेसाठी तो मोर मोरपंख विक्री करतोय. यामुळे शिक्षणाचा गंध त्याला काहीच नसणार हे स्पष्ट होत आहे. कोणत्याही शाळेत न जाता तो सहा ते सात विदेशी भाषा बोलताना दिसतोय. विदेशी पर्यटकास त्यांच्याच भाषेतून तो संवाद साधतोय. इंग्रजी, फ्रेंच, इटालियन, जर्मन, अरबी, इराणी, रशियन, जपानी या भाषेत तो बोलतोय. मोरपंख विकणारा मसलन याला फ्रान्समधून आलेला पर्यटक मिळाला. त्यानंतर तो फ्रेंच भाषेचा वापर करू लागला. व्हिडिओ तो फ्रेंचमध्ये बोलताना दिसतोय. त्याला इंग्रजी सुद्धा येतं. एका पर्यटकाने त्याचा व्हिडिओ तयार करून व्हायरल केला. त्याच्यातील ही प्रतिभा बघून पर्यटक थक्क झाल्याचं दिसतंय. त्या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट दिल्या, लाईक हजारो जणांनी केल्या. सोशल मीडियावर त्या मुलाच्या प्रतिभेचे कौतुक होत आहे. इंग्रजी माध्यमात शिक्षण घेणारी मुलं इतक्या सफाईदार इंग्रजी बोलू शकत नाहीत, परंतु तो मुलगा ते बोलत असल्याचं अनेकांनी म्हटलंय.
Oh, इटालियन, जर्मन, अरबी, इराणी, रशियन.
Can you can you show me? Can you?
Which language?
Uh, French.
Oh, c'est la M D pont, c'est la cinquante rupees, c'est joli. C'est la M D pont, c'est la un euro, c'est joli, c'est la cinquante rupees. cinquante rupees, c'est la M D pont. C'est joli, right?
<laughs> Okay, yeah, yeah.
After Italian, Hasta bello, paone, sono cinquanta rupie uno, sto bonito paone.
Italian.
Bueno, bonito, barato, mira, te che sto uno, paone, cinquanta rupia. Sta bello. After German, pan Frida.